China declares war against India.
नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवर. सध्या सोशल मीडियावर आणि cinema जगतात एक चित्रपटाची चर्चा सुरू होत आहे. तो चित्रपट म्हणजे 120 बहादूर. या चित्रपटात Farhan Akhtar मुख्य भूमिकेत दिसणार आहे.
मुझे आखिरी गोली, आखिरी कदम और अपने खून की आखिरी बूंद तक लड़ना मंजूर है, मगर पीछे हटना नहीं.
या चित्रपटात तो भारताचे परमवीर चक्र प्राप्त एक योद्धाचे म्हणजेच Major Shaitan Singh भाटी यांची भूमिका साकारतोय. पण 120 बहादूर हा केवळ एक चित्रपट नाही, ही आहे अशा योद्ध्याची गोष्ट जिथे 120 भारतीय जवानांनी 2000 पेक्षा अधिक चीनी सैनिकांना थोपवून धरलं आणि तेही बर्फाच्छादित प्रदेशात आणि गोठलेल्या पर्वतावर. आज आपण जाणून घेणार आहोत 1962 मध्ये चीन विरुद्ध झालेल्या Rezang La या युद्धाची सत्यकथा आणि त्या युद्धातील शहीद Major Shaitan Singh यांचा अद्भुत पराक्रम. Rezang La म्हणजे लडाखमधील चुशूल व्हॅलीतील असलेलं 16,000 फूट उंचीवरचं एक महत्त्वाचं खोरं. येथून चीनकडून भारतात येणाऱ्या मार्गावर नजर ठेवता येत होती. 1962 साली जेव्हा भारत चीन युद्ध सुरू झालं तेव्हा हा भाग सामायिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा होता. Rezang La परिसरात होणाऱ्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी जबाबदारी ही 16 कुमाऊँ रेजिमेंटच्या चार्ली कंपनीकडे होती आणि या कंपनीचे कमांडर होते Major Shaitan Singh भाटी. राजस्थानच्या जोधपूर जिल्ह्यातील बनासर गावात जन्मलेले Major Shaitan Singh यांना देशभक्तीचे बाळकडू लहानपणापासूनच मिळाले होते. त्यांचे वडीलही लष्करात होते, लेफ्टनंट कर्नल हेमसिंग भाटी. त्यांच्या वडिलांकडून शिस्तीचे धडे त्यांना मिळालेच, त्याशिवाय त्यांच्या वडिलांचं व्यक्तिमत्व प्रेरणादायी असल्याने त्यांच्या कंपनीतील बहुतेक सैनिक हरियाणाच्या गुरगाव व मेवात भागातील अहिर समाजातील होते. हे सैनिक शेती व गवळी काम करणारे, पण देशासाठी झुंजायला सदैव तयार असायचे. त्या रात्री चीनी सैनिकांनी अचानक भारतावर हल्ला चढवला आणि यामध्ये जवळपास 2000 सैनिकांचा सहभाग होता. मात्र Major शैतान सिंगच्या 120 जवानांनी जुन्या 303 रायफल्स आणि कडाक्याच्या थंडीने बंद पडलेला वायरलेस सेट्स तसंच अत्यंत मर्यादित साहित्यांचा वापर करून तो हल्ला रोखून धरला होता. तेवढ्यात शत्रूने पुन्हा हल्ला केला आणि पुन्हा आपल्या जवानांनी आपल्या बंदुकी, मशीन गन सरसावल्या, पण शत्रूची संख्या अधिक होती. त्यांच्याकडे आधुनिक शस्त्रांचा साठा होता, त्यामुळे त्यांची चढाई रोखणंही तेवढंच अवघड होतं. अशा वातावरणात सैनिकांचं मनोबल वाढवणारा एकच लीडर होता, तो म्हणजे Major Shaitan Singh. शैतान सिंग सतत एका पोस्टवरून दुसऱ्या पोस्टवर जाऊन ते आपल्या जवानांना मनोबल वाढवत होते. यातच त्यांना शत्रूंची गोळी लागली, आधी हाताला मग पोटाला. घायाळ झालेल्या शैतान सिंघांना दोन जवान सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना जखमी अवस्थेतल्या शैतान सिंग यांनी त्यांना सांगितलं, माझी चिंता करू नका, तुम्ही युद्ध करा.
जवानांनी मेजर सिंग यांना एका दगडामागे लपवून ठेवलं आणि ते शत्रूवर तुटून पडले. 13 कुमाऊच्या चार्ली कंपनीचे 120 पैकी 114 जवान शहीद झाले. मात्र शेवटपर्यंत लढून त्यांचे सुमारे 1000 चीनी सैनिकांचा खात्मा केला. बंदुकीतली शेवटची गोळी संपेपर्यंत ते लढले. काही जण तर थेट शस्त्रशिवाय शत्रूला भिडले. युद्ध संपल्यानंतर Major Shaitan Singh यांचं पार्थिव 3 महिन्यानंतर बर्फात सापडलं. बर्फाच्या थरांनी त्यांचं रक्षण केलं होतं. जणू देश स्वतः मेजर सिंग यांना कवटाळून झोपला होता. मेजर सिंग यांनी केलेल्या अतुलनीय शौर्याचा गौरव म्हणून त्यांना परमवीर चक्राने सन्मानित करण्यात आलं. हा फक्त त्यांचाच नव्हे तर त्यांच्यासोबत लढाईत प्राणपणाने लढलेल्या 120 जवानांचा सन्मान होता, जे अखेरच्या श्वासापर्यंत देशासाठी लढले. 120 bahadur हा चित्रपट फक्त एक सिनेमॅटिक अनुभव नाही, तर ही एक प्रेरणादायक सत्यकथा आहे. जेव्हा तुम्ही हा cinema बघाल तेव्हा तुम्हाला या वीरांची देशासाठी केलेली बलिदान नक्कीच आठवणीत राहील. Major Shaitan Singh आणि त्यांच्या वीर जवानांप्रमाणे आजही अनेक सैनिक देशाच्या सीमेवर शत्रू राष्ट्रांची लढा देण्यासाठी अहोरात्र कर्तव्य बजावत आहेत. चला तर त्यांच्या या शौर्याला आणि कार्याला एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर करून सलाम करूया. जय हिंद.